आई, तुला त्रास द्यायचा नाही, माझा शैक्षणिक खर्च खूप आहे, तू ताण नको घेऊ, तुझी माझ्यामुळं धावपळ होते असं चिठ्ठीत नमूद करून नाशिक पोलीस दलात अंमलदार असलेल्या महिला पोलीस कर्मचाऱ्याच्या मुलानं जीवन संपवले. ही मुलगी वीस वर्षाची होती. तिनं लिहिलेल्या चिठ्ठीनं सर्वांना भावनाविवश केले. पंचवटीतील विडी कामगार नगरात पूजा डांबरे राहत होती. ती नुकतीच बारावी परीक्षा उत्तीर्ण झाली होती. पुढील शिक्षणासाठी तिनं महाविद्यालयात प्रवेशही घेतला होता. महाविद्यालयीन शिक्षक नियमितपणे सुरू झाले असताना पूजानं असं पाऊल उचलल्यानं नातेवाईकांसह सहकारी पोलीस कर्मचारीही हेलावलेत. वडील विभक्त राहत असल्यानं कुटुंबात दोघी मायलेकी एकमेकांच्या साथीनं एका छोट्याशा घरात राहत होत्या. आई नाशिक पोलीस दलात अंमलदार आहे. आई वडिलांच्या नात्यात निर्माण झालेली दरी, घरची बिकट आर्थिक परिस्थिती यामुळे पूजा नैराश्यात होती. आईची तिच्या शिक्षणासाठी होणारी ओढाताण पाहून ती वैतागली होती. संवेदनशील पूजानं कौटुंबिक स्थितीनं रूप जुळते घेतलं होतं, परंतु ती कायम तणावात राहत असे. आई पोलीस अंमलदार असल्यानं त्यांना नोकरीचा घरची परिस्थिती सांभाळावी लागत होती. पूजा ही आईवर जीवापाड प्रेम करत होती. आपल्यामुळं आईची होणारी तारांबळ नकोशी झाल्यानं तिनं गळफास घेतला. हा प्रकार अन्य लोकांच्या लक्षात आल्यावर त्यांनी याबाबत अडगाव पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी येत पंचनामा केला. अडगाव पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यू अशी नोंद करण्यात आली आहे. दरम्यान पुढील अपडेटसाठी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.